नमस्कार, मी Vijaya Waman. बऱ्याच दिवसांच्या गॅपनंतर एक निवांत व्हिडिओ सध्याच्या राजकारणावर करावा असं वाटलं आणि म्हणून खरं तर आजचा हा व्हिडिओ आहे. कधी कुणाचा केव्हा वेळ बदलेल ते सांगता येत नाही, म्हणून म्हणतात वेळ जर विरोधात असेल तर शांत बसा आणि जर वेळ आपल्या सोबत असेल तर मग पूर्ण ताकद लावा. अगदी असंच आत्ताच्या घडीला घडतंय. महायुतीमध्ये असलेले तीनही पक्ष अजित पवार, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस तिघांनी कितीही वेगवेगळ्या पद्धतीचे हातखंडे वापरले तरी सुद्धा वातावरण फिरवण्यात अपयश येतानाच दिसतंय. कारण काय तर 2014 2019ला जेवढी मजा मारता आली तेवढी मारली, जेवढी काही ताकद आपल्याकडे होती ती लावता आली, जेवढ्या काही यंत्रणा वापरायच्या होत्या तेवढ्या सगळ्या वापरल्या. आणि आता काय, बोट ठेवायचं तर ठेवायचं कोणत्या मुद्द्यावर? कामं झाली नाहीत तर त्याचा दोष द्यायचा कुणाला? फोडाफोडी केली, सत्तांतर झालं, पक्ष बदलले, मुख्यमंत्री बदलले, उपमुख्यमंत्री बदलले, विरोधात बसणारे नेते मंडळी बदलले, पण म्हणतात ना आपली वेळ येईपर्यंत शांत बसा. अगदी तेच काँग्रेसनं केलं, तेच राष्ट्रवादी काँग्रेसनं केलं आणि तेच उद्धव ठाकरे यांनी केलं. आजच्या डेटला काँग्रेसला सुगीचे दिवस आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची तुतारी तर जोरात पळते, तर तिकडे मशाल सुद्धा धगधगती आहेच. मात्र अजित पवारांनी घेतलेल्या घड्याळाचं काय, एकनाथ शिंदेच्या धनुष्यबाणाचं काय, फडणवीस किंवा भाजपाकडे असलेल्या कमळाचं नेमकी काय? एक ठराविक क्रेज निघून गेल्यानंतर पक्षांचं काय होतं हे बघितलं तर सगळीच हिस्ट्री समजून येते. एकनाथ शिंदे यांच्या धनुष्यबाणाला तरी काही प्रमाणावरती जेमतेम प्रतिसाद मिळेल असं दिसून येत आहे. कारण म्हणजे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे हे 100% पास ठरलेत. एकनाथ शिंदेचं काम धडाडीचं राहिलं. एकनाथ शिंदे पाहिजे तिथे उपलब्ध होतात. एकनाथ शिंदे शेतकऱ्यांच्या बांधावर गेले, एकनाथ शिंदे गोरगरिबांच्या घरात गेले. एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून जितक्या लोकांपर्यंत पोहोचता येईल तितक्या लोकांपर्यंत ते पोहोचले. म्हणजे काय, जे मुख्यमंत्री सहायता निधी लोकांना माहित नव्हता तो आता माहिती झालेला आहे. ही झाली एक जमेची बाजू. दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे अजित पवारांचा. अजित पवारांचं नॅरेटिव्ह सध्या सगळं बदललंय. गुलाबी रंगाचं जॅकेट आणि जिकडे तिकडे गुलाबी रंग दिसून येतोय, परंतु अजित पवार स्वतःला एकटे म्हणून प्रोजेक्ट करतायत. जिथे जातील तिथे सगळ्यांना मान पान सन्मान देत नाहीये, तर थोडक्यात अजित पवार सध्याला त्यांच्या अस्तित्वाची लढाई लढतायत. आपण आपल्या काकांना सोडलं ती चूक होती, घर फुटल्यानंतर काय होतं हे मला कळलेलं आहे, मी त्या अनुभवातून आलोय, अशी जाहीर कबुली अजित पवारांनी दिल्यानंतर आत्ताशी अजित पवार कुठेतरी मुख्य प्रवाहात आलेत. म्हणजे आपण म्हणतो ना, एकतर जमिनीवर नाहीतर हवेत, या दोन भूमिकेमध्ये नेमकं अजित पवार कुठे होते हा प्रश्न होता. लोकसभा निवडणुका झाल्यानंतर अजित पवारांना त्याचं कुठेतरी प्रायश्चित झालेलं दिसतंय आणि त्यामुळे आता अजित पवारांच्या बाजूने सुद्धा काही प्रमाणावरती सहानुभूती तयार होत आहे.
राहिला विषय देवेंद्र फडणवीस यांचा. भाजपाला लोक आजही मानतात. हिंदुत्व जर अबाधित ठेवायचं असेल तर भाजप हा पक्ष हवा, अशाही चर्चा आम्हाला जेव्हा आम्ही फील्डवरती फिरत असतो त्यावेळी ऐकायला मिळतात. पण कधीपर्यंत? जोपर्यंत देवेंद्र फडणवीसांना तुम्ही बाजूला करत नाही तोपर्यंत भाजप किंवा भाजपाचा हिंदुत्वाचा अजेंडा चालणार नाही. मग देवेंद्र फडणवीसांनी नेमकं कुठे नाक खुपसलं असा प्रश्न तयार होतोच की. देवेंद्र फडणवीसांचं 2019 पर्यंत बनलेले व्यक्तिमत्व अभ्यासू, आक्रमक, संवेदनशील आणि व्यवस्थित अभ्यासू पद्धतीने विषय हाताळणारा मुख्यमंत्री अशी इमेज फडणवीसांची होती. जर शरद पवारांच्या बरोबरीचा नेता कोणी असेल किंवा त्यांनाही वरचढ जर कोणी ठरू शकणार असेल तर ते देवेंद्र फडणवीसच आहे असं परसेप्शन 2019 पर्यंत बिल्ड झालं होतं. गणित बिघडलं कुठं? ज्यावेळी सत्तेची हवा डोक्यात गेली तेव्हा. 2019ला देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री पदापासून लांब राहावं लागलं. हातातोंडाशी आलेला घास उद्धव ठाकरेंमुळे हिसकावला गेला आणि कुठेतरी इगो हर्ट झाला म्हणून देवेंद्र फडणवीसांना अजित पवारांसोबतचा पहाटेचा शपथविधी करावा लागला. गुवाहाटी, सुरत, गोवा हे प्रकरण हाताळावं लागलं. पुन्हा अजित पवारांसोबत शपथविधी करून किंवा त्यांना सत्तेत घ्यावं लागलं. हे सगळं कशासाठी? तर मी कोण आहे हे दाखवण्यासाठी. आजच्या डेटला परिस्थिती अशी तयार झालेली आहे की आता जनता म्हणते लावा, जेवढी ताकद लावायची तेवढी लावा, जेवढा पैसा ओतायचा आहे तेवढा पैसा ओता, आता आम्ही दाखवतो आम्ही जनता म्हणून काय करणार आहे. याला म्हणतात वेळ विरोधात असते तेव्हा शांत बसा. शरद पवारांनी काय केलं? शरद पवारांचं जर ओव्हरऑल राजकारण आतापर्यंतचं पाहिलं तर राजकारणामध्ये फोडाफोडी जर कोणी शिकवली असेल तर ती शरद पवारांनी शिकवली. हातचालाकी कोणी शिकवली असेल तर ती शरद पवारांनी शिकवली. सत्तेत कसं यायचं, सरकार कसं पाडायचं, सत्ता कशी उलथवायची, निवडणूक कशी जिंकवायची किंवा जिंकायची, या सगळ्या गोष्टींच्या स्ट्रॅटर्जी जर महाराष्ट्राला कोणी शिकवल्या असतील तर मी म्हणते त्याही शरद पवारांनी शिकवल्या असतील. त्यामुळे आत्ता जो प्रयोग होतोय तो प्रयोग काहीतरी नवीन होतोय किंवा एखादा माणूस ह्या प्रयोगांशी अनभिज्ञ आहे अशा व्यक्तीसोबत हे प्रयोग घडतायत का? तर मुळीच नाही. शरद पवारांना ह्या सगळ्या गोष्टी जुन्या झाल्यात, पण शरद पवारांनी मुद्दा काय ओळखला? आपण नाही त्यातला असं परसेप्शन सेट करायचं. ते परसेप्शन 100% सेट झालंय. आज घडीला मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला घेऊन सरकारला घेरतात. लोकांना हे दिसतंय की मराठा आरक्षणात शरद पवारांनी काय केलंय, कुठला स्टँड घेतलाय, असा प्रश्न लोकांसमोरही असतो. पण जरांगे नाव घ्याय ना, शरद पवार त्यावर बोले ना, लोकही गप्प. जोपर्यंत एखादा विषय मार्केटमध्ये चालत नाही, मार्केटमध्ये त्याची चर्चा होत नाही, वारंवार त्या मुद्द्यावर बोललं जात नाही, तोपर्यंत मार्केट तापत नाही. ही गोष्ट शरद पवारांना माहिती आहे, म्हणून शरद पवार मराठा आरक्षणाच्या मुद्द्यापासून चार हात लांब आहेत. राहता राहिला विषय उद्धव ठाकरेंचा. एकनाथ शिंदे पक्षातून बाहेर पडल्यानंतर जे काही घडलं त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या बाजूने सहानुभूतीची लाट एवढी भारी भक्कम होती की त्यानंतर उद्धव ठाकरे सोडून दुसरं मार्केटमध्ये कोणी नसेल किंवा राजकारणात कोणी त्यांच्या बरोबरीचे मते घेईल असं वाटलं नव्हतं. पण घडलं काय? त्यांचा विषय शमतो ना शमतो ते 1.5 वर्षानंतर अजित पवारांनी बंड केलं. तीच सहानुभूती शरद पवारांनी स्वतःकडे खेचली. पर्याय म्हणजे त्याचं आपण असं म्हणू शकतो तात्पर्य असं निघालं की लोकसभेची निवडणूक आणि काँग्रेस जी तळागाळात गेलेली होती, खचलेली होती, त्या काँग्रेसला सुद्धा सुगीचे दिवस आले, कारण त्यांचं प्रायश्चित संपलं होतं असा आमचा अंदाज. या सगळ्या घडामोडींमध्ये तुम्हाला काय वाटतंय? आजच्या घडीला शरद पवारांसारखं राजकारण करणं योग्य, ठाकरेंसारखं, काँग्रेससारखं, शिंदेसारखं, अजित पवारांसारखं की फडणवीसांसारखं? कमेंट करा. जय महाराष्ट्र.